मंडळी, फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड आहे एकदम. 3, 2, 1, रेडी का बोलू? आता गेटला फोटो काढून जायला लागेल असं वाटतंय घरी. फुल चेंगडा चेंगडी भाई लोक, एकदम क्राऊड पण फुल आहे, जत्रा भरली असं वाटतंय मला. आणि तो मुंबईचा राजाचा गेट आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्या संडे आहे आणि आज आम्ही शनिवारची रात्र चालू आहे पूर्ण फिरायला मुंबई. मुंबईतले मोठे मोठे गणपती तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि ते डेकोरेशन पण खूप छान छान पद्धतीने केलेलं आहे. आणि असं बोलला जातो, महाराष्ट्रामध्ये गणपती हा उत्सव खूप जोरात म्हणजे करतात आणि मुंबईमध्ये तर खूप एकदम चांगल्या पद्धतीने आहे. आणि आता माझ्यासोबत कोण कोण आहे माहिती आहे काय? हे बघा, इकडे मंदार आहे आणि इकडे संकेत सिद्धू बसला आहे आणि इथं पटेल आहे आणि बघा, हे नवीन आपले टीममेट आहेत आणि इथं विशाल आहे आणि तिकडे तुकाराम बसला आहे, तो कोपऱ्यात तिकडे आहे. चला तर आपण जाऊया. दादरला पण दोघं जण भेटणार आहेत. दादरला आपण चिंचपोकळी जाणार आहोत, तुम्हाला दाखवतो. चला या, आपण जाऊया. मित्रांनो, शनिवार बोलतो फुल गर्दी आहे आणि सुरू झाले लालबागला वाटतं गणपती करायला सर्व. आणि आम्ही बघा फर्स्ट क्लासमध्ये आहे. फुल गर्दी आहे एकदम, फुल क्राऊड आहे आतमध्ये, फुल पब्लिक आहे एकदम. आणि आम्ही पण फुल बसलो एकदम धामधूममध्ये. तर आपण जाऊया पहिला स्टेशन, आपली वाट बघतोय पब्लिक. चला तर या. मंडळी, फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड आहे एकदम. तुम्हाला आपण दाखवतो पब्लिक. ओ भाई, फुल पब्लिक, फुल पब्लिक. फुल पब्लिक आहे. आणि आता आपण चाललो, आपली गँग थांबले, त्यांना घेऊन जाऊया. चला मित्रांनो, फायनली आम्हाला गँग भेटलेली आहे आणि आता आम्ही निघालो फिरायला, म्हणजे दर्शन करायला एकदम. आता प्लॅन करू कुठे कुठे जायचं आहे पहिला. आणि माझ्या पाठीमागे बघा, एवढी गँग आहे, फुल गँग. ही सर्व आपलीच गँग आहे. आणि चला आता आपण जाऊया आधी. चला या. मित्रांनो, फुल गर्दी आहे इकडे पण आणि एकदम फुल गर्दी. आता असं आम्हाला पण वाटतंय फुल गर्दी भेटणार आहे आम्हाला पण. का निघताना असं वाटलं गर्दी नसेल, का शनिवार आहे ना, मला असं वाटलं गर्दी गर्दी नसेल. पहिला बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. मित्रांनो, असे वाटते पण जत्राच भरले गावची, फुल क्राऊड आहे. तुम्हाला पण दाखवलं मी, दाखवतो अजून पण. बघा, फुल क्राऊड, जशी वाटते गावाला जत्राच भरले. भोंगा वेंगा एकदम पद्धतशीर. मित्रांनो, क्राऊड बघा, क्राऊड, क्राऊड, गर्दी आहे, गर्दी गर्दी बघा इथे आहे, गर्दी. मुंबईचा राजा. चलो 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 चलो. फुल गर्दी, फुल गर्दी.
मी लोक फुल गर्दी, फुल गर्दी, फुल गर्दी, फुल गर्दी आहे. आणि मित्रांनो, आणि बघा कसं येतोय. मजबूत आहे ना. फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे. आणि भेंडी बॅग मला पकडू दे आपल्या नीट. मित्रांनो, फुल गर्दी आहे एकदम आणि एकदम क्राऊड पण फुल आहे. जत्रा भरली असं वाटतंय मला पण. बघा. हा? पाठीसोबत आहे आणि तो मुंबईचा राजाचा गेट आहे आणि तिकडे असं वाटत नाही आता पाया पडायला भेटेल, पण गर्दी पण खूप आहे एकदम. मित्रांनो, आता आम्ही आलो लालबागच्या गेटवर. हा बघा लालबागचा गेट. हा बघा, आम्हाला समोरच लालबागचा गेट आहे मोठा. आणि बघूया आता दर्शन भेटतोय का लालबागला पण. मुख दर्शन तरी भेटायला पाहिजे असं वाटतंय आम्हाला पण. तरी बघूया, चला एकदा ट्राय मारून बघूया काय होतंय तो. आता गेटला फोटो काढून जायला लागेल असं वाटतंय घरी. पुढे पुढे. मित्रांनो, मी मेन गेटवर पोहोचलो आता. हा बघा, मेन गेट आहे, एक नंबर आहे. लालबागच्या राजाचे विजय, लालबागच्या राजाची मोरया. मित्रांनो, फायनली आम्हाला एक कोणतरी भेटलाय मित्र, भावाचा मित्र आहे काय, तो येणार आहे घ्यायला. लालबागचा मुखदर्शन तरी आम्ही घेऊन तरी जाऊ असं वाटतंय आम्हाला. बाकी काय भेटणार नाही वाटतं करायला. फुल गर्दी. भाई भाई फोन लावताय एकदम, पब्लिकला फोन लावतोय. त्याचा मित्र कोणतरी येतोय, त्याला फोन लावतोय. चला आता आपण जाऊया भाई कोणतरी घ्यायला, बघूया. मोरया मोरया. मित्रांनो, फायनली आपल्याला पास भेटलेला आहे आणि आपण चाललो आहे दर्शनाला. माणूस पण भेटलेला आहे आपल्याला, तो घेऊन जाणार आहे आपल्याला. त्या पाठी चाललो आता आपण. चला. भाई, हे बघा आपला हा मित्र आहे. अरे भाई, हा घेऊन चालला आपल्याला भाई. चला आता आपण जाऊया दर्शनाला. सध्या घाई आहे, धावा धावा. ते बघा लाईन, पद्धतशीर लाईन साखली एकदम चेन करून जायचं आपल्याला पण.
भाई thank you, आपल्याला घेऊन चाललाय एकदम पद्धतशीर. मित्रांनो, आता एकदम खुफिया रस्त्यातून चाललोय आता आम्ही. चोर रस्त्यातून बोलतात ना, तो भाई आपल्याला घेऊन चाललाय. चोर रस्ता पण पूर्ण सामसूम आहे. आपली गँग दिसते फक्त. मित्रांनो, चप्पल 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 काढून घेऊया आपण. का बाबुलनाथला मागच्या वेळेला कसं चपली गायब झालेल्या, त्याच्या मागच्या वेळेला चपली गायब होणार. तर बघा, चपली ठेवले आम्ही आता सध्या. चला, हे ताई बोलले आपल्याला एकदम पद्धतशीर. ताई लिस्तील असते तर ताई घेऊन चालले आता आपल्याला. चला, आता आपण जाऊया. मित्रांनो, पावसाने पण हल्लाबोल केला आणि आम्ही सगळी भिजलोय. बघा, सर्व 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 पुसतोय एकदा. भाई पण ओला आलाय पूर्ण, भाई पण पूर्ण ओले, विशाल पण ओला आलाय. पाऊस पण मजबूत पडतोय. मराठ एकदम मराठ. समोर विशाल आहे आपल्या, पटेल पण आहे, इकडे पण आहे. फुल वाट लागली. एकदम झूम करा बघ, किती लांब आहे आपण. चाललाय. सो मित्रांनो, दर्शन पण झालेलं आहे आणि मुखदर्शन झाला. पायाखाली तर गेलो नाही आम्ही. तुम्ही बघितला, फुल गर्दी आहे एकदम. आता पण फुल गर्दी आहे. माझ्या पाठीमागून पब्लिक आहे आता पण. आणि आता आम्ही चाललो चिंतामणीला. भाईच घेऊन चाललाय आपल्याला तो भाऊ. आता दर्शन झाला, भाऊ बोला मला फोन करा फक्त बाहेर निघाल्यावर. त्याला फोन करू, त्याला जाऊ चप्पल घ्यायला, त्याला चप्पली घेऊया. चला तर मित्रांनो, आपण गिरणगावचा गणपती बघूया. गिरणगावचा राजा बघूया, मग दाखवतो मी. चला तर आपण जाऊया. मित्रांनो, जाग लागलेला आहे, आम्ही चालू आहे लगेच रपारप रपारप. जाग मजबूत लागलाय मोठा एकदम. सर, आता मंडळी, फायनली आम्ही पाया पडलेलो आहे आणि दोन गणपती झालेत आमचे येऊन, दोन गणपती झालेले आहेत. आता आम्ही चाललोय. आता पाऊस पण येतोय लगेच. चला, आता आपण जाऊया, कालाचौकी करूया. आता बघूया कालाचौकीला मग गर्दी असते की खूप, तरी ट्राय तर मारूया. आता आलो तर ट्राय तर मारायला जायला लागेल आपल्याला. चला तर या जाऊया. मित्रांनो, फायनली टाईम आला आपल्याला पाया पडायचा. चला, आपण जाऊया आता. ओम साईराम.
असं वाटतंय की माझं यांना स्पॉन्सरशिप केलेलं आहे. पुन्हा रस्त्याला माझा माझा जी ॲड केलेली आहे. आपण मग बघूया, ट्राय मारूया एकदा माझा पिऊन. मित्रांनो, चप्पल बघा किती आहे. तुला 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये. आणि फुल क्राऊड, लाईन बघा. फुल लाईनीने एकदम पब्लिकनी कचाकच लपालप भरलेला आहे. आणि चप्पल बघा किती आहेत, सगळ्या खाली चपली आहेत. आता आम्ही इकडनं बघूया मुखदर्शन भेटतोय काय. त्या लाईन तर लावत नाही, खूप गर्दी आहे इकडे पण. तर बघूया चला. हा? मुखदर्शन करूया आपण. चल चल ताई, चल लवकर, राडा झालाय बहुत मोठा आला. चलो भाई लोक. तो उडी नाही, उडी नाही भाई, याला खोल याला पूर्ण भाई. मित्रांनो, समोरच चिंतामणी आहे माझ्या. मित्रांनो, फायनली दर्शन घेतलेलं आहे मी चिंतामणीचा. रात्राचा दिवस झाला आहे आता, सकाळचे वाजले 6:30. आणि आता बघतोय आम्ही खेतवाडीला जायचा, 12 गल्ल्या फिरायला. अजून बघूया कुठे फिरायला भेटतोय काय. आणि पटेल लोकांनी पण दर्शन घेतलंय. पटेल, दर्शन कसं आला?
खतरनाक, बापरे बाप, खूप गर्दी होती.
आणि WWE champion पण झाला. थोडी मारामारी झाली, त्यामुळे आम्हाला दर्शन भेटला लगेच, जायला पळायला भेटला लगेच. काय हरकत नाही आपल्याला पण. चला आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही आलो लोअर परेलला. लोअर परेलवरनं आता आम्ही लगेच जाणार आहोत खेतवाडीला. आणि माझ्यासोबत आता मित्रांनो, दरवाजा थोडं छोटं आहे. मित्रांनो, दरवाजा तुम्ही बघितला असेल किती छोटा आहे, मूर्ती बघा किती मोठी आहे. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल दरवाजा खूप छोटा होता आणि मूर्ती तर खूप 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 मोठी होती. आणि हा म्हणजे गँग रोडचा महागणपती बोलला जातो, म्हणजे तिथे लिहिलेला महागणपती. तर आम्ही चाललो खेतवाडीमध्ये 12 गल्ले फिरायला, 12 गणपती बघायला. तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही लास्टमध्ये बघत राहा. चला या मित्रांनो, खेतवाडीच्या 13 गल्ल्या तर तुम्ही बघितली. आता मी आलो खेतवाडीमधील 13व्या गल्लीमध्ये आणि माझ्या पाठीमागे दोघं जण आहेत. हे बघा, दोघं जण आहेत, ते पण भेटले आम्हाला. तर आता आपण बघूया गणपती बाप्पा 13व्या गल्लीमध्ये. आता मित्रांनो, जाऊया आपण 13व्या गल्लीत. 13व्या गल्लीतला राजा बघायला. आईच्या गावात.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
तुम्ही तो बघितला असेल, खूप सुंदर मूर्ती आहे आतमध्ये. आणि आता मी चाललो आहे 11व्या गल्लीत, तुम्हाला दाखवतो. आणि खूप मजा येणार आहे आणि खूप म्हणजे लवकर पण होतं आहे, गर्दी पण खूप कमी आहे. चला आता आपण जाऊया.
भक्तांची कामना पुरविता महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू.
मोरया. मित्रांनो, आता 12वी गल्ली झाली. मी मगाशी बोला 11वी गल्ली, माझ्या चुकून 12वी गल्ली होती ती. आता मी चाललो आहे 11व्या गल्लीत, तुम्हाला पण दाखवतो. अजून पण खूप बाकी आहे बघायचा, टाईम खूप कमी आणि बघणं खूप जास्त आहे. चला आता आपण जाऊया.
तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
मित्रांनो, 47 फुटाचा गणपती आहे, तुम्ही पण बघा.
हे गजानन, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका, तू राजा विनायका, राजा विनायका.
तर मित्रांनो, आता आम्ही 10व्या गल्लीमध्ये आहे. 10व्या किंवा 9व्या गल्लीमध्ये आम्ही हा आता लाईनीमध्ये उभा आहोत. आता पास घेतला नाही का, गर्दी कमी आहे, तर बोललो चला पास घ्यायची गरज नाही, तर फुकट 50 रुपये जाणार आपले. त्यावेळी पास नाही घेतलाय, आता असाच निघालोय. इकडे पण लाईन लागले इकडे आणि पाठीमागची. चला जाऊया आतमध्ये, बाप्पा बघूया.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
मित्रांनो, आम्ही निघताना ना 15 जण होतो, भेटताना म्हणजे जाताना, आणि आता पोचल्यानंतर बघा किती जण आहोत. म्हणजे सकाळ झाली आता, रात्री 15 जण होती आणि आता माझ्याकडे 5 जण आहेत. आता एक माणूस भेटलाय, हा तुकाराम. बाय.
हे गजानन,
मजा पण येते बघायला पण, डेकोरेशन पण 101 आहेत. चला तर आपण जाऊया. मित्रांनो, सातव्या गल्लीतला बाप्पा तो बघायला भेटणार नाही काय, तर बंद केला तिकडचा पण. आणि आता चाललो आम्ही डायरेक्ट पाचव्या गल्लीमध्ये आलोय. पाचव्या गल्लीमध्ये, सहावी गल्ली काय माहिती नाही आता कुठे गेली. तर आता चला चाललो आता आतमध्ये, चला जाऊया. मित्रांनो, उंदीर मामा बघा, उंदीर मामा एकदम कडकमध्ये ट्रॉफी घेऊन उभा आहे आपला वर्ल्ड कप. मित्रांनो, आता तिसऱ्या गल्लीमध्ये चाललो आहे ना, तर तो गणपती म्हणजे देवीचा अवतार आहे, खूप मस्त आहे तो पण. तुम्ही पण म्हणजे इंस्टाला बघितला असेल. आता तर मी समोरासमोर बघणार आहे, तर आपण बघूया. मित्रांनो, मुंबईचा सम्राट आहे इकडे आणि तुम्हाला दाखवायला भेटणार नाही का, ते बंद केलं आहे साफसफाईसाठी. 1.5 तासानंतर चालू होणार आहे, आम्हाला एवढा टाईम नाही, तर आम्ही पुढे चाललो आहे आता बघायला, पुढे पण बघूया. चला, फायनली आपण खेतवाडी दुसऱ्या गल्लीमध्ये पोहोचलेलो आहे आणि चाललो आता सध्या आपण आतमध्ये. चला आता आपण जाऊया. मित्रांनो, सध्या गोंधळ आहे आमच्याकडे आणि आता आम्ही पाचव्या गल्लीमध्ये आलो आहे. गल्ली बरोबर माहिती नाही पडत कुठे कुठे जाते ती. आता आपण चाललो आहे डायरेक्ट पाचव्या गल्लीतला राजा बघायला. चला या जाऊया.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वा.
पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता.
मित्रांनो, 2 नंबर आणि 3 नंबर दोन तीन वेळा फिरलो आणि फायनली आमच्या 12 गल्ल्या झालेल्या आहेत आणि आता आम्ही चाललो पुरी आहे. सो म्हणजे मित्रांनो, फिरता फिरता इकडे ना प्रसादी वाटत होते, तर बोललो चला लाभ घेऊया आपण. अन्नाला कधी नाही नसतं बोलायचं, तर आम्ही खाऊन घेतो सध्या. तुम्ही पण या खायला. अजून पुढे मित्रांनो, इथं बघा, ह्याची पण पेटी झाली पटेलची पण. आणि बघा, तिकडे पण एक आहे, त्याची पण पेटी झाली. तो पण बेशुद्ध पडला आता डायरेक्ट. खूप फिरलो, खूप फिरलोय. आता मी घरी चाललोय. आता आता ट्रेनमध्येच आहे सध्या, चाललो घरी. घरी जाऊन पण भेटूया, चला या. मित्रांनो, खूप सर्व दमलेली आहेत. तुम्ही ट्रेनमध्ये पटेलला तर बघितला असेल आणि नंतर दुसऱ्याला पण, ह्याला पण बघितला असेल. ही दोघं जण झोपली ट्रेनमध्ये. सर्व दमलेत एकदम खूप. काल रात्रीपासून जागी आहेत ते. आता 12 वाजलेत, 12 वाजलेत आणि पूर्ण 12 तास झालेत. आम्ही पूर्ण रात्र फिरतोय, सकाळी पण फिरलो आणि खूप गणपती बघितले आणि बाकी खूप काय राहिला पण आमचा. तर तुम्हाला मी आता ब्लॉग एंड करतोय. तर मी पण चाललो होतो घरी. माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.